क्या काम चालू है बता मुझे.
अरे हमको नहीं मालूम कौन सा काम चल रहा है, तुमको क्या बताएंगे.
डेंजर. तसंच पुलाचं पण काम डेंजरच चालू आहे इथे. आणि तुम लोगों को भी मालूम नहीं क्या चल रहा है इधर. खाली इधर बुलाया है और खाली इधर निकालने के लिए बोला है बस. अरे भाई, गाडी पण निघाली. त्यांचा मला तर हा ब्लॉगिंग करतोय, इथे थांबू नये. सर्व चिखल झाला इकडे. तर पाऊस जोरात पडला आणि पाण्याची लेवल अशी ही साईडने अशी येत जाणार आउट साईडनी, आणि इथे असं पाणी भरणार. हे असं काम आहे. पूर्ण फुरुसगावच्या पुलाचं काम दाखवतोय मी तुम्हाला. ते गाडी आल्या क्रॉसिंग वगैरेला आले ना तर वन साईडला जाऊ शक्यता आहे. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एक दोन दिवसापूर्वी मी एक ब्लॉग केलं होतं, त्यामध्ये तुम्हाला मी माहिती दिली होती की आपल्या फुरुस गावामध्ये बस सेवा सुरू झालेली आहे. तसेच आपण पुलाबद्दलही माहिती दिली होती आणि तो जर ब्लॉग पाहिला नसेल तर ती मी link टाकणारच आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, माहिती देईनच तुम्हाला. तर आता आपण जातोय की एक दोन दिवसापूर्वी आजू म्हणजे पुलाच्या साईडला दोन्ही साईडला भर टाकत होते. तर ते बोललेले की एका दिवसामध्ये सर्व काही करून देईन असं काय त्यांचं म्हणणं होतं. तर पाहिला नसेल तर आपला व्हिडिओ तुम्हाला भेटेलच यूट्यूब चॅनलमध्ये. सो आपण तिथे जाऊया आणि पाहूया की आता नक्की तिथपर्यंत काय काम केली नाही, की पुलाची माती करून ठेवली नाही का नक्की काम केली नाही, ते आपण गेल्यावरती समजेल. सो आपण तिथे जाऊया आणि हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत पहा. पाहू शकता आपण तिथे आलोय आणि पाहूया तिथं काय काय काम केलंय. सो बघूया तिथे. ते तुम्हाला मी बोललो होतो की संरक्षण भिंतीचंही काम आहे. इथे बघा जी भर टाकणार होते, असं जसं मी बोललो अगोदरच की पूल गेली नाही की सर्व माती गेली नाही. हे बघा, हाच तो आपला पर्यायी मार्ग होता अगोदरचा. तिथून असं खोदून वगैरे इथून असे कामं करून चालू केली नाहीत. आणि इथे हे जे बांध बांधलेलं आहे, जसं मी तुम्हाला बोललो असतो की जे बाजूला भर टाकणार होते आणि भर बघा कसली टाकलेली आहे. म्हणजे इथे असा पाऊस आला जोरात आणि नदीला पूर आला की आजूबाजूला साईड निघाली वाहून माती. हे बघा, जसा मी ब्लॉग सुरू करतो ना तसं यांचे कामाला हात चालू होतात. आता मागासपासून शांत बसलेले, त्यांना समजलं तर की मी ब्लॉगिंग चालू केले की ह्यांनी आता कामं सुरुवात करायला दाखवली.
आणि ही गाडी पण निघाली. त्यांचा मला तर हा ब्लॉगिंग करतोय, इथे थांबू नये. <laughs> तर आता जाऊ आपण पुढे, ते काय बोलतात त्यांच्याशी बोलणं करूया. थोडं जाऊया आपण पुढे. आता मी हे पाठीमागे आहे, हे पूर्ण मातीची, त्याला बुरुम माती असेल, बुरुम मातीची अशी भर टाकलेली आहे इथं. ते चारी साईडनी जाऊया, बघूया. अगोदर तुम्ही एक ब्लॉक पाहिला असेल, ते इथे पूर्ण असं खाली होतं आणि त्यांनी इथं अशी माती वगैरे टाकली नाही, मुरुम माती. त्या दिवसामध्ये पाऊस येईलच, जुलै महिन्यात कसा पाऊस असतो सर्वांनाच माहीत असतं. आणि पूर आला तर सर्व साईडने वाहून जाण्याची शक्यता आहे. आणि आपली संरक्षण भिंत पाहू शकता तुम्ही.
काय करतोय रे?
आणि जसं मी बोललो होतो की बस सेवा सुरूच आहेत आपल्या फुरुस गावातून, ते तुम्ही पाहताय दापोली खेड. तर पहिलं जरा चारी साईडने जाऊया, पहिलं कामकाज बघूया इकडचं. इकडे अशी बुरुम माती टाकून ठेवलेली आहे. आता आपण मगाशी त्या साईडने गेलो होतो, आता थोडे या साईडने जाऊया. वा. सर्व चिखल झाला इकडे. हो. आता गमत बघा, आता आता कॅमेरा करतो काम कसं करतील बघा. आणि हाच तो आपला पर्यायी मार्ग, त्याला आता ती नदी झाली. आपण पाहिला ही साईड, आता आपण त्या साईडला जाऊया. आणि तुम्ही पाहू शकता, जर पाऊस जोरात पडला आणि पाण्याची लेवल अशी ही साईडने अशी येत जाणार आउट साईडनी, आणि इथे असं पाणी भरणार. म्हणजे उंच करून काय फायदा आहे? जर दोन्ही साईडने, बाजूने एक साईडने जर पाऊस भरला म्हणजे पाणी आला जोरात, पूर आला, तर ह्या साईडने पाणी इकडे येणार आणि इकडचा रोड बंद. सेम ती साईडला तिकडे पाणी जाणार, तिकडचं बंद, आणि हा उंच मध्ये राहणार.
नक्की कमेंट करा, तुमचे पण प्रतिक्रिया सांगा, मी जे बोलतोय ते बरोबर आहे काय, नसेल तर नक्की कमेंट करून सांगा. की जर आता पावसाचा हे मध्येच उंच झालंय आणि इथून जो पाणी येण्याची शक्यता आहे जर पूर आला तर जोरात, आणि हे सर्व इकडे वाहून जाणार आणि इकडे पूर्ण पाणी भरणार आणि ते समोरच्या साईडला पाणी भरणार. आता बघूया इथे इकडची साईड बघूया, नंतर त्यांच्याशी बोलायला जाऊ, बोलले तर बरं, नाही तर काय आपण पुढे जाऊ. ही पाठची साईड आहे इकडची, हे असं काम आहे. पूर्ण फुरुसगावच्या पुलाचं काम दाखवतोय मी तुम्हाला, जे सुरुवातीपासून आपण पाहिलं असेल माझ्या चॅनलमध्ये, पर्यायी मार्गापासून पूर आणण्यापासून ते आत्तापर्यंत सर्व आपल्याकडे ब्लॉग आहेत आपल्या चॅनलमध्ये. सेम तिकडे पद्धत आहे तशीच केलेली आहे. सो आता जाऊया त्यांच्याशी बोलणं बोलणं करायला जाऊया. आणि ही आपली संरक्षण भिंत इथून पूर्ण झालेली आहे. ही भिंत अशी आहे ना इथपर्यंत पाहिजे पूर्ण, कारण ही जर तुम्ही मोठी गाडी आली काय झालं इथपर्यंत संरक्षण भिंत ठेवण्यापेक्षा इथपर्यंत पूर्ण भिंत अशी केली पाहिजे. बघा ही जो भिंत आहे ती अशी मधोमध आहे. अशी मोठ्या गाडी आल्या क्रॉसिंग वगैरेला आले ना तर वन साईडला जाण्याची शक्यता आहे. ते संरक्षण भिंत म्हणजे इथपर्यंत आहे ना, इथून ते एंडपर्यंत संरक्षण भिंतच पाहिजे. आवश्यक तिथे कामं चालू आहेत, हे आजूबाजूला कामं चालू आहेत आणि हे वाटतं संरक्षण भिंतीचं काहीतरी चालू आहे विषय. हे संरक्षण भिंत, अरे काय काम नेमका चालू आहे, याचं नाव काय? सुनील भाई, क्या काम चालू है बता मुझे.
अरे हमको नहीं मालूम कौन सा काम चल रहा है, हम तुमको क्या बताएंगे।
<laughs> अरे तुम्ही इथे का मतलब काम के लिए आए हो? बस क्या बोला होगा, ये खाली निकालने के लिए बोला होगा बस. मतलब तुम लोगों को भी मालूम नहीं क्या चल रहा है इधर. खाली इधर बुलाया है और खाली इधर निकालने के लिए बोला है बस. बड़े टिकेगा क्या?
ठीक है ना.
टिकेगा ना?
हाँ.
बारिश निकल के जाएगा ना?
अरे डबल बारिश निकल के जाएगा.
कितना?
दो बारिश निकल के,
दो बारिश निकल के जाएगा.
तो भी नहीं आएगा वो.
<laughs> तर पाहिलात तुम्ही, ह्यांनाच माहित नाही हे नेमकं काय काम करतायत. इथं आणली नाही ना, फक्त ह्यांना ते सांगितले नाही जे काय लोखंडाचं वगैरे आहे तेच फक्त काढायचं आणि घेऊन जायचं एवढंच. आणि एक आतमध्ये एक आहे, ते काहीतरी करतोय. तो तो हा तो आतमध्ये दोघं जण आहे. तर पाहिलं तुम्ही इथे आपल्या चॅनलवरती बोलायला वाटतं थोडं विचार करायला लागतं त्यांना वाटतं. तर आता आपण जातोय घरी आणि तुम्ही पाठीमागे पाहताय पुलाची सर्व माती झालेली आहे आणि जसं पाठी लिहिलेलं आहे इथे पाहू शकता, हे बघा डेंजर. तसंच पुलाचं पण काम डेंजरच चालू आहे इथे. तर नक्की कमेंट करा तुम्ही. आणि पाऊसही आलाय तर मी निघतो तर घरी. आणि अगोदरचा आपण तुम्ही व्हिडिओ पहा आणि आत्ताचा एक व्हिडिओ पहा, याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसेल. अगोदर माती नव्हती, आता सर्वीकडे मातीच पडली पुलावरती. आता जसं ते बोलले की एका दिवसामध्ये करणार होते, जर पाहिला नसाल तर तो ब्लॉग पहा. तेच बोलले होते की एका दिवसात करून देतो. मला वाटलंच होतं दोन तीन दिवसामध्ये होईल तरच आपण तिथे एंट्री करूया. तर दोन दिवसात बघतो ते हे काम आहे त्यांचं. तर अशीच एकदा एकदा दोन तीन दिवसांनी पुन्हा एकदा आपण या पुलाची भेट घेऊ आणि बघू कुठपर्यंत कसपर्यंत काम चाललंय. पाहिलात की त्यांनाच काही लोकांना माहीत नाही की नेमकं काय काम चालू आहे तिथे. फक्त लोकांना आणायचं तिथे, कामाला लावायचं आणि त्यांना नेमकं काय काम काय माहीत नाही. फक्त आता तो साचा होता जा बाजूला जो संरक्षण भिंतीचा, ते फक्त ते काढत होते, बाकी त्यांना काय आयडिया नाही वगैरे की नक्की काय चालू आहे वगैरे तिथे. सो नक्की कमेंट करा आणि असेच आपल्या नवीन फुरुस गावातील पुलाबद्दल अशीच नवीन नवीन अपडेट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो असाच एक नवीन एक ब्लॉग लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईन. सो भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.